शुभविवाह या मालिकेच्या सहा फेब्रुवारीच्या भागामध्ये मालिकेमध्ये एक वेगळ्याच आता लीपची एंट्री होणार आहे. आकाशभूमी माघी गणपतीचा उत्सवामध्ये ज्या वेळेला पूजा करणार त्यावेळेला एका वेगळ्या सत्याचा उलगडा त्या दोघांच्या समोर होणार आहे आणि इथूनच मालिका एक वेगळंच लीप घेणार आहे. सहा फेब्रुवारीच्या भागामध्ये इकडे आता सांगत असते भूमी, अगं हा तर मुद्दा मी विसरलेच ग सख्या सावत्रपणाचा, पण मी खरं सांगू का तर तू तुझे जे कारस्थान आहेत ना त्याच्यामुळे तुझ्या सख्या मुलीचं नुकसान करतेस. ही गोष्ट जर का तुझ्या लक्षात येत नसेल ना तर ते खूप भयानक आहे हं. यावरती आता इकडे निलांबरी सांगते, तू नको मला सांगूस मी काय करायचं आणि काय नाही ते. भूमी सांगते, अगं आज जी काही पौर्णिमाची अवस्था आहे ना त्याला तू कारणीभूत आहेस. यावरती निलांबरी म्हणते, फोडा फोडा माझ्याच माती कापर फोडा. यावरती भूमी सांग, अगं एक आई कशी असते, आपलं मूल ज्या वेळेला चुकतं त्यावेळेला त्याचे कान धरणारी, ज्या वेळेला आपल्या मुलाच्या हातून खूप मोठी भयंकर चूक होते असं वाटतं त्यावेळेला त्याला पाठीशी न घालता त्याला समजवणारी, आणि तू तू काय केलंस, पौर्णिमाच्या प्रत्येक चुकीच्या कारस्थानामध्ये तिची साथ दिलीस, तिच्या मनामध्ये सुडाची आग पेटवलीस. असं म्हटल्यावर ती निलांबरी म्हणते, तू मला काहीही सांगू नको, माझ्या मुलीच्या सुखासाठी मला जे करता येईल ते मी करेन. असं म्हणत ती भूमीचे भाजलेले हात आपल्या हातात घेते आणि मुद्दाम दाबते आणि भूमी कळवळते. त्यावरती निलांबरी सांगते, दुखलं ना, जळलं ना, असंच असंच माझ्या मनात पण जळतंय, असंच माझ्या मुलीला दुखतंय, तुला समजतंय? ज्या वेळेला तुला दुखेल, तुला जळेल, तुला त्रास होईल त्यावेळेला माझी मुलगी सुखी होईल आणि मी तेच करणार आहे. यावरती आता इकडे रा- भूमी सांगायला लागते, आई तू कोणत्याही सूडभावनेने हे जरी करत असलीस ना तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये काहीही फरक पडत नाहीये, तू स्वतःच्या मुलीचं नुकसान करतेस. यावरती आता इकडे निलांबरी सांगते, आता काय करशील, जाऊन आजीला सांगशील का, जाऊन आकाशची चुगली करशील का, जा कर, मी नाही कुणाला घाबरत, जे काही व्हायचं आहे ना ते सगळं होऊ दे, मी कुणा कुणाला घाबरत नाहीये, जा तुला जे काय करायचं असेल ते कर. असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी सांगते, तू आत्ता मला हेच ओळखलंस का, तू मला हेच ओळखलंस असशील तर मी तुला सांगते, हे असं करायचं असतं ना तर याआधीच मी घरात भांडणं लावण्याचं काम केलं असतं, पण मला हे सगळं करायचंच नाहीये, पण तू तू सुधार, जे काही चाललंय ना त्याच्यातून सुधार आणि बोध घे, तू पौर्णिमाचं आयुष्य बर्बाद करत चाललेली आहेस. यावरती निलांबरी मात्र या सगळ्या गोष्टी ऐकायला काहीही तयार नसते. निलांबरी या सगळ्यामध्ये ठाम असते, काहीही झालं तरी भूमीला त्रास द्यायचा, भूमीला या सगळ्यामध्ये जळत ठेवायचं. इकडे तोपर्यंत आता आकाश कंटिन्युअसली फोन करत असतो आणि फोन करत आकाश आता विचारत असतो गायकवाडांना, काय झालंय, म्हणजे आता आत्याचा काही पत्ता लागला का?
गायकवाड सांगत असतात, आमचा तपास चालू आहे, आमच्या तपासाला योग्य ती दिशा मिळाली की आम्ही तुम्हाला कळवू, असं म्हणत असताना आकाश खूपच अस्वस्थ आणि आता आकाशला अस्वस्थ बघून आजी म्हणते, आकाश तू नको काळजी करूस, तू उगाचच या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करतोयस आणि मला एक गोष्ट सांग, तिला या घरात आणणं आवश्यक आहे का? यावरती आकाश म्हणतो, आजी अगं सध्याच्या घडीला मला जे काही सुचेल ना ते करण्याचा मी प्रयत्न करतो आहे, बाकी मला खरंच काही याबद्दल बाकी माहिती नाहीये. खरं सांगायचं तर आत्या कुठे आहे ही चिंता मला जास्त सतावते, तिला घरात आणायचं, तिला काय करायचं हे खरंच मला माहीत नाहीये. हे सगळं चालू असताना भूमी तिकडून बाहेर येते आणि भूमी नाश्ता देत असते तोपर्यंत भूमीचा हात भाजला आहे हे मानसीच्या लक्षात येत आणि मानसी म्हणते, काय ग ताई हे काय झालं? यावरती भूमी आता तिला खोटं खोटं सांगायला लागते. भूमी सांगते, अगं काही नाही, मी माझा हात ना गरम दुधाचं पातेलं होतं ते मी अचानकपणे उचलल्यामुळे गरम दुधाच्या पातेल्यामुळे माझा हात भाजलेला आहे, बाकी काही नाही, तू चिंता करू नकोस मानसी, असं म्हणत ती आता सगळ्यांसाठी बाहेर ब्रेकफास्ट घेऊन येते. ज्या वेळेला ती ब्रेकफास्ट घेऊन येते आकाशचं अजिबात लक्ष नसतं आणि आता त्यावेळेला सुद्धा भूमीचा हात आता पुन्हा एकदा भाजल्यामुळे दुखावतो. मग आकाशचं तिकडे लक्ष जातं आणि आकाश म्हणतो, काय ग काय झालं भूमी, अगं हे काय, तुझे हात कसे काय भाजले? यावरती भूमी म्हणते, काही नाही आकाश, तू इतकी काही काळजी करू नकोस, अरे गरम दुधाचं पातेलं मी उचललं होतं ना आणि त्यामुळे हे सगळं झालेलं आहे, तू नको चिंता करूस, फार काही झालेलं नाहीये, असं म्हणत भूमी आकाशला समजवते आणि त्याला आपल्याला काही न झाल्याचं पटवून देते. तोपर्यंत आता इकडे आकाश म्हणतो, भूमी तू स्वतःची काळजी घेत जा, तू इतका हलगर्जीपणा आता करत जाऊ नकोस. हे सगळं बोलणं चालू असताना आता ओमकार गणेश मंडळाची माणसं तिकडे येतात आणि आता आकाश महाजन येऊ का असं म्हणतात. तोपर्यंत आकाश तिकडे येतो आणि तो सांगतो, भूमी अगं हे ओमकार सांस्कृतिक मंडळ आहे ना, त्यांना आपण दरवर्षी देणगी देतो गणपती उत्सवाला, त्यांचेच लोक आलेली आहेत. यावरती आकाश म्हणतो, काळजी करू नका, यावर्षी सुद्धा माघी गणपतीच्या याची तुम्हाला देणगी मिळाली जाईल. यावर ते म्हणतात, खरं तर आम्ही देणगीसाठी आलोच नाही, यावर्षी आमचं मंडळ एक्कावन्न वर्ष पूर्ण करतंय आणि त्यासाठी आम्ही माघी गणपती उत्सवाचं धूमधडाक्यात पूजन ठेवलं आहे. तर आमची इच्छा अशी आहे की यावर्षी आमच्या पूजेला तुम्ही दोघांनी जोडपं म्हणून बसावं आणि त्याचंच आमंत्रण देण्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत. यावरती आकाश थोडासा विचार करतो आणि खरं सांगू का तर मी तुम्हाला यावर्षी देणगी देईन, पण मला ना कार्यक्रमाला बसता येणार नाहीये. यावरती ते सांगतात, खरं सांगू तर यावर्षी मी तुम्हाला आल्याप्रमाणेच म्हटले की मी मुळातच ही देणगी घेण्यासाठी आम्ही आलोच नाही आहोत, यावर्षी आम्ही आलो आहोत ते तुम्हाला सांगण्यासाठी की तुम्ही आमच्या गणपती उत्सवाच्या या याच्यामध्ये बसा.
असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश म्हणतो, खरं सांगू का तर तुम्ही जे काही बोलताय ना ते प्रॅक्टिकली शक्य नाही आहे. आमच्या घरात एक ना हादसा झालेला आहे, आमच्या घरात एक वाईट घटना घडलेली आहे आणि त्यामुळे त्यामुळे मला पूजेला नाही बसता येणार. यावर ते म्हणतात, आम्ही खूप मोठ्या आशेने आलो होतो, आज आमच्या मनामध्ये इच्छा होती की तुम्ही दोघांनी महाजन कुटुंबातल्या तुम्ही जोडप्याने आमच्या इथे बसावं, बस इतकंच मला पाहिजे होतं. यावरती आता मात्र इकडे पौर्णिमा म्हणते, बघितलंस बघितलंस कसा नाटक करत बसलाय ते, याला गणेशोत्सवात बसायचंच आहे, पण उगाचच आपलं अभिजितचं कारण सांगायचं आणि उगाचच अभिजितचं नाटक सांगत बसायचं, काही नाही, यांचं ना सगळंच आधी ठरलेलं असतं. असं म्हणत नीलांबरी आणि पौर्णिमा वरतून हे सगळं पाहत असतात. तोपर्यंत भूमी आता आकाशला सांगते, आकाश दोन मिनिटं येतोस का, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे ते मंडळाची माणसं सांगतात, हो आकाश महाजन तुम्ही यावरती विचार करा, अशी सुवर्ण संधी सगळ्याच लोकांना परत परत मिळत नसते, प्लीज प्लीज तुम्ही या सगळ्याचा विचार करा. असं म्हटल्यावरती मग आता भूमी आकाशला बाजूला घेते आणि आकाश ऐक ना, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. अरे आकाश, प्रॅक्टिकली बघायला गेलं तर आपल्याला सुतक नाहीये, म्हणजे अभिजित गेलाय हे दुःख खूप मोठं असलं ना तरीसुद्धा प्रॅक्टिकली अभिजित हा पटवर्धन होता आणि आपण महाजन आहोत, त्यामुळे या सगळ्यामध्ये आपल्याला आता हे करायची गरज नाहीये की आपण या सगळ्यामध्ये सुतक नाहीये, त्यामुळे आपण पूजेला बसू शकतो. तू हा काही विचार करू नकोस, मनामधला हा विचार पहिले काढून टाक. असं म्हटल्यावरती आता इकडे आजी म्हणते, हो आकाश, तसं बघायला गेलं तर हे आहे आणि कदाचित गणपतीच्या या सगळ्या त्याच्यामुळे आपल्या इथे चांगलंच होईल. यावरती आकाश म्हणतो, तुम्ही दोघीही बोलताय ते मला पटतंय, तुम्ही दोघी जणी जे काही सांगताय ते सगळं मला पटत असलं तरी माझं मन मानत नाहीये काहीही झालं तरी या गणपती उत्सवाच्या मध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी. भूमी, आजी, मानसी तिघीही जणी जरी कितीही समजवत असल्या तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये ऐकायला अजिबात तयार नसतो आकाश आणि काहीही झालं तरी सुद्धा या परिस्थितीमध्ये सुद्धा तो या पूजेला बसण्यासाठी नकार देतो. पण गणेश उत्सवाची माणसं सुद्धा तेवढेच चिवट असतात आणि ते म्हणतात, हे बघा आकाश महाजन, आम्हाला तुम्ही पूजेला बसायला हवा आहात, त्यासाठी जर तुम्ही विचार केलात ना आणि विचार करून आम्हाला निर्णय कळवलात तरी सुद्धा चालेल, आम्ही तुमच्या निर्णयाची वाट पाहत आहोत. असं म्हणत आता इकडे ते निघून जातात. आकाशवरती निर्णय सोपवतात, तुमचा निर्णय बदलला तर आम्हाला नक्की कळवा असं म्हणून जातात. इकडे पौर्णिमा आणि नीलांबरी हे सगळं पाहत असतात. आता आकाश येथे गेल्यावरती ज्या वेळेला डायनिंग टेबलवरती येऊन बसतो तेवढ्यात त्यांना गायकवाडांचा फोन येतो. गायकवाडांचा फोन आल्यावरती मग आता आकाश त्यांना विचारतो, हॅलो गायकवाड सर, काही खबर बात लागली का? यावरती गायकवाड म्हणतात, खबर तर लागले, आमच्याकडे ना एक डेड बॉडी आलेली आहे, तर ती डेड बॉडीचं सगळे फीचर्स रागिणी पटवर्धन यांच्यासोबत मॅच होत आहेत. त्यामुळे मला काय वाटतं की तुम्ही ना एकदा इकडे या आणि ह्या डेड बॉडीचे फीचर्स वगैरे बघा, डेड बॉडी बघून घ्या, ही त्याचं आयडेंटिफिकेशन करा, म्हणजे ती तुमच्या आत्याचीच बॉडी आहे का हे तुम्ही जास्त चांगल्या पद्धतीने ओळखू शकता. असं म्हटल्यावरती आकाश आकाश एकदम मटकन खालीच बसतो. इकडे आजीला भूमीला कुणालाच काही कळत नाही की आकाशला झालं तरी काय, अचानकपणे मटकन असा आकाश खाली का बसलाय. मग आता आजी म्हणते, बाळा काय झालं, काय झालं बोल ना. यावरती आकाशच्या तोंडून शब्दच फुटत नसतो. भूमी म्हणते, आकाश तू पाणी पी, बोल लवकर काय झालंय. यावरती आकाशच्या हातात फोनच असतो. आकाश म्हणतो, मी येतोय मी येतोय असं म्हणत आकाश फोन ठेवतो. तोपर्यंत भूमी सांगते, आकाश कुठे चाललायस, कोणाचा फोन होता? यावरती आकाश सांगतो, गायकवाड साहेबांनी फोन केला होता आणि त्यांनी मला बोलवले पोलीस स्टेशनला. यावरती आता आजी म्हणते, काय रे कशाबद्दल बोलवलंय? त्यावरती आकाश सांगायला लागतो, खूप वाईट बातमी आहे, त्यांनी मला सांगितलं की रागिणी आत्याशी मिळती जुळती अशी एक बॉडी त्यांना सापडलेली आहे आणि त्यामुळे त्यामुळे त्यांनी मला तिकडे ती बॉडीचं आयडेंटिफिकेशन करायला भे बोलवलेलं आहे. त्यावरती आजी डोक्याला हात लावते, अरे देवा काय चाललंय काय हे सगळं, एका पाठोपाठ एक संकट काही आपली साथ सोडायला तयार नाहीत. त्यावरती आकाश म्हणतो, भूमी मला जावं लागेल. त्यावरती मानसी म्हणते, थांबा भाऊजी मी अथर्वला तुमच्यासोबत पाठवते. यावरती आता मात्र आकाश म्हणतो, मानसी नको, घरामध्ये हे असे प्रसंग चाललेत ना, त्यामुळे घरामध्ये सुद्धा आता कोणीतरी थांबणं आवश्यक आहे. घरामध्ये कोणीतरी थांबून आता काळजी घेणं आवश्यक आहे, कोणीतरी पुरुष माणूस घरात आवश्यक आवश्यक थांबला पाहिजे. त्यामुळे मी भूमीला घेऊन जातोय, काही वाटलं तरी अथर्वला मी फोन करेन आणि इथे काही मॅनेज करायचं असेल तर अथर्व असला तर सोपं पडेल. असं म्हणत आकाश मानसीला सम थांबवतो, तिला समजावतो की सध्या तरी माझ्यासोबत अथर्वला मी नेत नाहीये. मग भूमी आणि आकाश हे दोघं जण तिकडून आता निघतात. भूमी आणि आकाश या सगळ्यामध्ये डॉक्टर म्हणजे इकडे आता पोलीस स्टेशनला बॉडी आयडेंटिफिकेशनसाठी निघालेले असतात. आकाशच्या मनामध्ये खूप आता शंका कुशंका येत असतात, काय झालं असेल, कसं झालं असेल, कशा या गोष्टी घडल्या असतील असा विचार करत तो तिकडून निघतो. आजी इकडे देवाचा धावा करते, नक्की आता आमच्या कुटुंबावरती काय संकट ओढवलंय, आमच्या कुटुंबाला कोणत्या संकटातून तू आता या सगळ्यामध्ये घालतोयस, खरंच मला कळत नाहीये. तोपर्यंत इकडे आता नीलांबरी आणि रागिणी दोघी, नीलांबरी आणि आता पौर्णिमा दोघी जणी एकमेकींकडे पाहतात आणि नक्की काय घडलं असेल किंवा तिकडे काय प्रसंग आला असेल हा विचार करत असतात. मग आता आकाश आणि भूमी दोघं जण पोलीस स्टेशनला आल्यावरती गायकवाड त्यांना सांगायला लागतात की ह्यांना त्या रूममध्ये घेऊन जा आणि आता तिकडे त्यांना त्या बॉडीचं आयडेंटिफिकेशन करायला लावा. जड अंतःकरणाने आकाश आता बॉडीचं आयडेंटिफिकेशन करण्यासाठी त्या रूममध्ये येतो खरा, पण त्याला या सगळ्यामध्ये आता आतमध्ये जाण्यासाठी धीर होत नसतो. तरी सुद्धा मनाचा ठिय्या करत आता दोघं जण तिकडे येतात आणि जी बॉडी तिकडे ठेवलेली असते त्या बॉडीच्या दिशेने आकाश पाहतो. आकाशला थोड्या वेळासाठी आपल्या पायाखालची जमीनच सरकल्याचा भास होतो आणि आता तो हादरतो. हादरलेला आकाश तरी सुद्धा मनाने आता स्ट्रॉंग होतो. भूमी त्याला आधार देते. आकाश, काहीही झालं तरी मी तुझ्या सोबत आहे, काळजी करू नको असं त्याला म्हणते. मग आता आकाश मनाचा धीर करून आता डेड बॉडीच्या वरचं जे कव्हर असतं किंवा जे व्हाईट कपडा असतो तो काढतो आणि आता पाहतो तर काय, नशिबाने ती रागिणी नसते, त्यामुळे आकाशच्या जीवामध्ये जीव येतो आणि तो लगेचच म्हणतो नाही नाही, ही माझी अजिबात आत्या नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी आणि आकाश पटकन बाहेर येतात. तिथे खूप वेळ थांबणं हे सुद्धा आकाशला जमत नसतं. आकाशला चक्कर यायला लागते, आकाशला गरगरायला लागतं, काय करावं आकाशला कळत नसतं. भूमी म्हणते आकाश काय झालं, काय झालंय तुला, काय होतंय? यावरती आकाश त्या रूममधून बाहेर येतो. बाहेर आल्यावरती आकाश म्हणतो तुला माहित नाही भूमी, ज्या वेळेला मी आतल्या रूममध्ये होतो ना तेव्हा माझ्या मनाची अवस्था काय झाली होती ती दोन सेकंदासाठी माझा जीव अगदी गळा तोंडाशी आला होता. जर ती रागिणी आत्या असेल तर तर या सगळ्यामध्ये आपण काय करायचं होतं मला खरंच कळत नव्हतं. यावरती भूमी म्हणते आकाश तू इतकी गोष्ट मनाला लावून का घेतोयस बरं? काहीही झालं तरी सुद्धा तू स्वतःला इतका त्रास करून घेणं हे काही योग्य नाहीये असं म्हणत भूमी आपल्या परीने आता समजवण्याचा आकाशला प्रयत्न करत असते. आकाश म्हणतो नाही ग भूमी, अभिजित तर गेलेला आहे, यानंतर रागिणी आत्याला जर काही झालं तर खरंच स्वतःला मी माफ करू शकणार नाही. भूमी म्हणते तू काळजी करू नकोस आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आता तू तुझ्या मनातली गिल्ट काढून टाक असं म्हणत ती आता आकाशला आपल्या परीने समजायचा प्रयत्न करत असते, पण आकाश काही समजून घेत नसतो. मग दोघं जण घरी यायला निघतात. तोपर्यंत इकडे आता आकाश घरी येतो आणि आता आजीला घडलेला प्रकार सांगतो आणि ती रागिणी नव्हती हे समजल्यामुळे आजी आता देवाचे आभार मानते, नशीब त्यातल्या त्यात एक समाधान आता की ती रागिणी नाही आहे म्हणून. त्यावरती आता इकडे पौर्णिमा येते आणि पौर्णिमा रागारागात पेटून उठते आणि ती म्हणते नाही नाही, पण त्या बाईचा मृत्यू हा असाच व्हायला हवा होता, ती बाई अशीच म्हणायला हवी होती, अशीच मरायला पाहिजे होती, तिला दुसरं कोणतं मरण यायलाच नको आहे. आणि आता असं म्हटल्यावरती इकडे सगळेजण पाहायला लागतात. आत्तापर्यंत जी पौर्णिमा रागिणीचे साथ देत होती, तिच्या पुढे मागे करत होती आणि असं असताना सुद्धा ती आत्ता तिच्या विरोधात बोलते. आता नीलांबरी हादरते, अगं पुन्नो गप्प बस, पुन्नो काय बोलतेस तू? यावरती आजी म्हणते पौर्णिमा अगं काय चाललंय तुझं, स्वतःच्या सासूबद्दल हे सगळं बोलतीयस का? यावरती पौर्णिमा म्हणते मग काय, आपल्या मुलाच्या खुन्याला निर्दोष सोडवून कोण आणतं?
काय गरज पडली होती तिला आकाशला निर्दोष सोडवून आणायची? म्हणजे तिने त्यावेळेला सुद्धा अभिजितला न्याय देऊ शकली नाहीच ना. अभिजितला न्याय मिळवून देण्यासाठी तिने काय केलं? त्यामुळे तिला मृत्यू असाच येणार. तळतळाट आहे माझा हा. निलांबरी म्हणते, तुम्ही ह्याच्याकडे लक्ष देऊ नका, अहो तिचा डोक्यावरती परिणाम झालाय ना, त्यामुळे ती असंही काहीही अदवा तदवा बोलत आहे, तुम्ही लक्ष देऊ नका. यावरती भूमी म्हणते, पौर्णिमा अगं त्यांच्या कुकारस्थानामध्ये त्यांची साथ देताना त्यांच्या सगळी मलाई खाताना तुला लाज नाही वाटली आणि आता त्यांना मारण्याच्या मरण्याच्या गोष्टी करतेस. पौर्णिमा म्हणते, हो, या बाईचा अंत असाच झाला पाहिजे. आकाशला निर्दोष सोडवणाऱ्या या बाईला मी कधीही माफ करणार नाही. असं म्हणत पौर्णिमाचा अदवा तदवा बोलणं चालू असतं. निलांबरी तिला म्हणते, हे बघ तू जास्त बोलू नकोस, चल आपण वरती जाऊया. असं म्हणत निलांबरी पौर्णिमाला तिकडून वरती घेऊन जाते, जेणेकरून अजून इकडे नको तो तमाशा नको. असं म्हणत आता मात्र इकडे ती निलांबरी तिला घेऊन जाते. तोपर्यंत मानसी येते आणि आकाश भाऊजी अथर्वने पेपर दिलेले आहेत, म्हणजे आईंचं नाव सगळीकडून काढण्यासाठी आपण जी प्रोसेस फॉलो केली होती ना, बाबांनी आणि अथर्वनी ते काम पूर्णपणे केलेलं आहे आणि याच्यावरती फक्त तुमच्या सह्या बाकी आहेत, त्या सह्या तुम्ही करून घ्या, म्हणजे आईंना सगळ्या प्रॉपर्टीतून किंवा सगळ्या कामकाजातून बेदखल करता येईल. असं म्हणत पौर्णिमा ते पेपर घेऊन आकाशच्या इकडे येते. आकाश त्यावेळेला म्हणतो, थांब पौर्णिमा, सध्या तरी मला या सगळ्यामध्ये या पेपरवरती सही वगैरे काही करता येणार नाहीये, तू सध्या मला फोर्स करू नको, एक दोन दिवसात मी बघतो काय करायचं ते. यावरती भूमी सांगते, आकाश अरे तू असं का विचार करतोयस, हे बघ तू या पेपरवरती सही करून मोकळा हो. पण आकाशच्या मनात काहीतरी वेगळं खुपत असतं, सलत असतं, त्यामुळे तो पेपरवरती सही करायला तयार नसतो आणि तो सांगतो, थांब भूमी, मला थोडंसं ह्यातून बाहेर पडू दे, मग मी बघेन सही करायचं काय करायचं ते. असं म्हणत तो सही करण्यासाठी नकार देतो. पण या सगळ्यामध्ये भूमीला थोडंसं अस्वस्थ वाटतं की इतकं आकाशने आता अडकून पडू नये आणि इतकं त्याने या सगळ्यामध्ये रागिणीचा विचार करू नये. तोपर्यंत आता इकडे निलांबरी आणि पौर्णिमा तिकडे आलेल्या असतात आणि आता पौर्णिमा तिकडून निघून जाते. त्यावरती भूमी सांगते, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये आकाशने इतका विचार करायला नको आहे, कारण आकाशला या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास होतोय आणि तो स्वतःला इतकी गिल्ट लावून घेतोय ना की मला खूपच टेन्शन आले. त्यानंतर मग आता भूमी आकाशला म्हणते, आकाश काय वाटतं तुला, आपण त्या माघी गणेश उत्सवाच्या मंदिराच्या ह्याला होकार देऊया का? कारण इतकं मोठं संकट आपल्यावर टळलेलं आहे, ती रागिणी आता नाहीये ही पण गोष्ट समोर आली, तर आपण हे करूया का? असं म्हटल्यावरती आकाश त्या उत्सवासाठी पूजेचा मान घ्यायला तयार होतो. ज्या वेळेला आकाश पूजेचा मान घेण्यासाठी तयार होतो त्याच वेळेला मात्र आता दोघं जण पूजा करण्यासाठी तिकडे येतात सुद्धा.
दोघ जण पूजा करत असतात. आकाश गणपतीची पूजा करतो. छानपैकी माघी गणेश उत्सवाचं आता स्थापना होते. दोघांचंही छानपैकी पूजन होतं. सगळे जयघोषामध्ये गणपती बाप्पा मोरया अशा घोषणा देत असतात. सगळं संकट विघ्न निघून जाऊ दे अशी भूमी प्रार्थना करत असते. आकाश सुद्धा प्रार्थना करतो आणि त्यानंतर तो सगळ्या गोरगरिबांच्या मध्ये आता प्रसाद वाटण्यासाठी तिकडून निघतो. ज्या वेळेला आकाश प्रसाद वाटण्यासाठी पुढे पुढे येत असतो त्याच वेळेला तो एका बाईजवळ येऊन थबकतो. तिकडे बसलेल्या एका भिकारी बाईला जेव्हा तो प्रसाद देतो त्यावेळेला ती भिकारी बाई दुसरी तिसरी कुणीही नाहीये तर ती रागिणी आत्या आहे हे ज्या वेळेला त्याच्या लक्षात येतं तेव्हा त्याला जबरदस्त धक्का बसतो आणि आता आत्या तू असं म्हणत तो थबकतो. रागिणीला तिकडे पाहिल्यामुळे आकाशला जबरदस्त धक्का बसलाय. आता आकाश वेडेपणा करत रागिणीला तिकडून घेऊन घरी येणार का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.